नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दैनिक लोकमतचे सांगली जिल्ह्याचे उपसंपादक मान्य श्री अशोक गंगाराम डोंबाळे यांना लोकमत अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. अशोक डोंबाळे सर यांनी केलेल्या रक्षक बनले भक्षक या विशेष लिखाणाबद्दल लोकमतचे कार्यकारी संचालक मान्य श्री करणबाबू दर्डा यांच्या हस्ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे सत्कार करण्यात आला. यामुळे साहित्यप्रेमीतून समाधान व्यक्त केले जात आहे.
बांधकाम विभागाच्या निविदा नियमावलीत न बसणारं होतं हे लोकमतनं ओळखून त्याचा भांडाफोड केला. या वृत्तमालिकेतून त्यांनी सरकारला आपली चूक दुरुस्त करायला लावली. दुसरे जे विनर्स आहेत अशोक डोंबळे, त्यांची जी बातमी होती तीही तितकीच महत्त्वाची होती. रक्षकच बनले भक्षक. सांगली जिल्हा बँकेतील संचालकांच्या मर्जीतले कर्मचारी जे आहेत त्यांनी दुष्काळ निधी वाटपात सात कोटी रुपयांचा डल्ला मारला. ही बातमी लोकमतनं पहिल्यांदा दिली. अधिकारात आणि विविध स्रोतांचा आधार घेत शोध घेऊन हा सगळा गैरप्रकार हा उघडकीस आणला गेला. त्याबद्दल त्यांना बेस्ट इन्व्हेस्टिगेटिव्ह अवॉर्ड्सनी सन्मानित करण्यात आलाय. पुढचा अवॉर्ड आहे तो आहे बेस्ट स्टार डेस्क रिपोर्टर.
एक बार जोरदार तालियां सारे विनर्स के लिए.